चुरणी मेळघाटातील ग्रामीण आदिवासी भागातील चुरणीपासून जवळपास 45 गावांचा समावेश आहे. या जवळपास लहान मोठ्या खेड्यागावातील नागरिक लाभ घेणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत वैद्यकीय आणि दंतरोग शस्त्रक्रिया शिबिराचे चुरणी ग्रामीण रुग्णालयात आयोजन बुधवार रोजी 20 जानेवारी ते 23 जानेवारी दरम्यान करण्यात आले आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत मेळघाट क्षेत्रातील ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे अनेक आजारांचे उपचार आणि शस्त्रक्रिया मोफत केली जाईल. तसेच हर्निया, हायड्रोशिल, शरीरात मोठी लहान गाठ, फोड यावर शस्त्रक्रिया, स्त्री पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया, नाक कान घसा रोग निदान आणि उपचार अशा अनेक बिमाऱ्यांचे निदान या शिबिरामध्ये केले जाईल, असे आवाहन चुरणी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने करण्यात आले आहे. शिबिराचे उद्घाटन पूजा राहुल येवले, जिल्हा परिषद सदस्य हतरू सर्कल, सुनीता राजू दारसिंबे, सरपंच ग्रामपंचायत चुरणी, रामकली राजू भुसुम, पंचायत समिती सदस्य, रंजना आलोकर, ग्रामपंचायत सदस्य, doctor Rekha Gajalwar, surgeon, doctor Jamkar, भूलतज्ञ, doctor Javarkar, बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर प्रवीण मुरले, अस्थिरोग तज्ज्ञ, doctor Agarwal, surgeon, doctor TB Bhilawekar, कान नाक घसा तज्ज्ञ, डॉक्टर प्रकाश काळपांडे, स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर रामदेव वर्मा, वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय चुरणी, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर दासरवार, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर बागवाले, भूलतज्ज्ञ डॉक्टर वैभव पाटील, फिजिशियन आणि सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे शिबिराला चांगला प्रतिसाद मिळणार आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.